गाळावून चाललंय. इथला आता इंद्राला पाजायचं आहे एक एक बॉटल. फार ती भूक लागली तिला, फार ताण करते. तूच पाज ना. बघून घ्या इंद्रा कशी दूध पिते. आता दोन बॉटल पाजायचे आहेत तिला, पूर्ण पिऊन घेईल. आणि इकडं आता रॉकीसाठी पीठ नाही टाकत, रॉकीसाठी पण दूध बघा. रॉकी पण पितोय, मटक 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 वाजवायला लागलाय तो. फार स्पीडने पितोय तो हावऱ्यागत. रॉकी बेटा ठसका लागेल रे, बागी पे. हो रॉकी बागी पे ना, फार पितोय तो. आणि गुड्डीला पण गुड्डीला पण अजून खाण्यासाठी का दूध पिण्यासाठी तुला हे पाहिजे? तुझी मम्मी दूध पाजते ना, आपल्या इंद्राला दूध पिऊन दे. तर इंद्रा बघा कशी दूध पिते. रॉकीने तर पतावून दिलं, सगळं पिऊन घेतलं दूध. ताटली सुद्धा चाटू चाटू हाणतोय तो. फार भूक लागली वाटतं त्याला. इंद्रा पण एक बॉटल पिऊन गेली अर्धा लिटर. आता अजून अजून एक अर्धा लिटरची, एक लिटरमध्ये इंद्रा पण टाईट होऊन जाते. तिला संध्याकाळ पावत भूकच लागत नाही. मग पेली पेली संपली, थोडीशी बाकी आहे. तर तिला फार अजून आता संपली का फार बघा कशी करेल. तिला तिला धरावं लागते. चाल ग इंद्रा बेटा, इंद्रा थोडी थांब ना. रॉकीला वाटतं अजून भेटेल का काय भेटेल. रॉकी पण उलउलच करतोय. रॉकी अय थांब ना ग, फार बळ करते. बघून घ्या दूध पिण्यासाठी तिला गाळून दूध पाजावं लागतं. घाण गुण पडलेली असते दुधात, म्हणून गाळून पाजतोय आम्ही. चल पे आता पे. फार मध्ये पिते मित्रांनो. गुड्डू पिते तू ना? आमची गुड्डी पी इकडं कशी करते बघा, कशी बघती ती तिकडं बघू राहिली ना. दूध पिण्याची पद्धत बघती. तू बी अशीच पिते ना गुड्डी? रॉकी पण खालून बघा, त्याला त्याला अजून अजून पाजायचंय, अजून थोडं काढावं लागेल दूध.
नऊला.
तेव्हा त्यांचं पोट भरेल. त्याला पीठ नाही टाकलं थोडं तर दूध नुसतं दूध जल्दी भूक लागते त्या रॉकीला, म्हणून थोडं पीठ टाकतो आम्ही. आज टाकलं नाही, आता थोडं टाकणं पडेल, तेव्हा त्याचं पोट भरेल. इंद्रा पण चिप्पल झालेली, रात्री तिने बरोबर दूधच पिली नाही, आता मस्त पिती. इंद्रा इंद्रा आमची दूध पिती. इंद्रा पिऊन गेलं इंद्राचं दूध. अजून उरलंय. हा तर बेटा इंद्रा आता बसून घे, चाल इथं सावलीला बस. बस झालं, तुला जास्त दूध जिरत नाही. इंद्रा, हा इंद्रा, इंद्रा चाल ना इंद्रा. रॉकी तर ते आता रॉकीला टाकून दिलंय. रॉकी फार क- पितोय आता. अय, अजून काढ ना थोडस, चाल मला खायचंय, चाल चाल मी बघतो. हा दुधाची मेंढी बघून ठेवतो मी दूध काढायला. मेंढरांचे फार दाखले दाखले सड असतात, पण फार घट्ट दूध असतं, म्हैशीसारखं दूध असतं मित्रांनो मेंढरांचं. अय हिला आहे चाल, थोडं थोडं निघतंय, अर्धा अर्धा लिटर एक एक. हा नाही जल्दी हा ना, एक एक मेंढीचं अर्धा अर्धा लिटर दूध निघतं. वाय उली उली सड असतात त्यांचे, त्यांचे स्तन फार छोटे असतात. एक एक शिंगलभर निघतं एखादीचं. आणि बाकी पहिल्यांदा जनते तेव्हा अर्धा अर्धा लिटर देते. पिल्लांना चांगल्या देत दूध देतात असं काढलं का ते फार थोडं थोडं देतात. आणि त्यांचे मोठाले पिल्लांच्या हो ओळखतोय आम्ही. आता काढते आमची संगी दूध. हाय चप चप. पण आमची हेमी पण नाही, गप्पच राहिली बघा. ती कडावरच आहे तरी कॅंग कॅंग करते कुत्रीचं बच्च. हे एक तिला पण आजच दूध पाजायचंय बॉटलीने. पेशील ना इकडे बघ, दूध पेशील का ना इकडे बघ ना. हाय गुडी गुडिया टिटिव टिटिव मोबाईल मध्ये दिसते ना तू, ती बघून नाही राहिली. वाय थोडस निघलं मित्रांनो. हिला धर, मुंजीला धर. तर ही मुंजी
हा हा.
आता हिचं काढायचंय दूध. हाय चप चप निर्मला हिला नेते चांगलं आहे ना, रात तिथं हुडाकलं. हाय चप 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 चप. उडू उडू कुडू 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 चप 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 चप. मक्याची कंपनी तिकडं, तिकडं कापसाची. हा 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 तुला काय मारली नाही बाहेर. गप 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 गप. बघून घ्या कशी काढते दारा. ड्रन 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 कुडर मुडर बुडर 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 बुडर. हो निर्मला हिला घेऊन जा. निघतोय ना. हाय चुप, काय बोंगा लावते काय? ओ हो पाणी का काय? या माझा
पाणी.
फळू दे, फळू दे दुसरी पक्क. आमची गुड्डी पण रडती. हो निर्मला, निर्मला गाडीवर बसली पण आमच्या गुड्डीला नेऊन नाही राहिली ती. जा ना बाय घेऊन, धर ना. ही कायची लबारी लबारी एक सडी चुप नाही राहत. हा हा.